नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे बघू शकता तुम्ही मस्त कुरकुरीत असे भेंडी झालेले आहेत. बघितलात ना, मस्त कुरकुरीत असे भेंडी बनवून तयार होतात. त्यासाठी ना मी इथे एकशे पंचवीस ग्रॅम भेंडी घेतलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहे, पुसून घेतलेले आहे आणि उभे कट करून घेतलेले आहेत. तर हे भेंडी ना उपवासाचे आहेत, तर त्यासाठी ना मी इथे भगर घेतलेला एक तीन ते चार चमचे, साबुदाणा घेतलेला एक तीन ते चार चमचे. आपल्याला गॅसवरती ना मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे. तर इथे भाजून झालेलं आहे, थंड झाल्यानंतर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने मी इथे वाटून घेतलेलं आहे मिक्सरमधून. तर त्यातले एक दोन ते तीन चमचे भेंडीवरती आपल्याला शाबू आणि भगरीचं पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. हिरवी मिरची आणि अद्रकचं पेस्ट आणि चवीनुसार मीठ, हे सारं मिश्रण आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त दोन ते तीन चमचे आपल्याला थेंबभर पाणी असं शिंपडून आपल्याला ते पीठ ओलसर करून घ्यायचं आहे भगरीचं आणि शाबूचं. आणि वरून दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचे जे पावडर असते ना, शेंगदाण्याचे कूट, त्याची पावडर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तेल इकडे गरम करायला ठेवलेलं आहे मी. आणि छान कुरकुरीत अशा आपल्या भेंडी तळून घ्यायच्यात आणि वरून थोडंसं लाल तिखट, अशा पद्धतीने आपल्या वरून थोडं लाल तिखट मिक्स करून घ्यायचं भेंडीवरती. तर अशा पद्धतीने आपले भेंडी तळून तयार झालेले आहेत. मस्त कुरकुरीत अशी ही भेंडी बनवून तयार होते. आवाजसुद्धा ऐकू शकता तुम्ही, एकदम क्रंची आणि क्रिस्पी असे हे आपले कुरकुरीत भेंडी बनवून तयार झालेले आहेत. तर उपवासाला तुम्ही हे एकदा नक्की ट्राय करा कुरकुरीत भेंडी, तुम्हाला आवडेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.